ही गाडी रस्त्यावर आली की त्या काळी लोकांना वाटायचे कोणीतरी मंत्री किंवा एखादा श्रीमंत व्यक्ती या गाडीतून प्रवास करत असेल. जी गाडी भारतीय रस्त्यांवर येताच सर्वांच्या मनात घर करून गेली, ती गाडी म्हणजे the ambassador. आजकाल आपल्याला अनेक ब्रँडच्या गाड्या रस्त्यावर दिसतात, पण आजही गाडी रस्त्यावर दिसली की सर्व लोक आवर्जून गाडीकडे पाहतात. ही भारतातील पहिली डिझेल इंजन कार होती. मित्रांनो, तुमच्यातील काही जणांनाच या अँबेसेडर गाडीबद्दल माहिती असेल. ही गाडी एकेकाळी श्रीमंताचे आयकॉन आणि शाही दर्जाचे प्रतीक म्हणून ओळखली जाई. एक काळ असा होता की लोक अँबेसेडर गाडीचे चाहते होते. पांढरा रंग, लाल दिवा किंवा खिडक्यांवर पांढरे पडदे, हीच गाडी देशातील शक्तिशाली लोकांची ओळख होती. जवळपास प्रत्येक नेत्यांकडे ही कार होतीच. आजही काही लोकांच्या दारात अँबेसेडर कार उभी असल्याचं पाहायला मिळतं. ब्रिटिश मूळ असूनही राजदूतला एक निश्चित भारतीय गाडी मानले जात असे आणि तिला प्रेमाने भारतीय रस्त्यांचा राजा म्हटले जात असे. अँबेसेडर गाडीचा आकार बॉक्स सारखा होता. या गाडीने शेवटच्या मॉडेलपर्यंत निर्मात्याने त्याचे आयकॉनिक बॉक्स आकार, क्रोम ग्रिल आणि गोल हेडलाइट्स आयुष्यभर टिकून ठेवले. या कारला वाढीव जागा आणि पुरेसा लेग रूम देण्यात आला होता, ज्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासासाठीही ही गाडी खूप आरामदायी होती. या गाडीमध्ये पॉवर स्टिअरिंग, एअर कंडिशनिंग आणि पॉवर विंडो सारखे फीचर्सही देण्यात आले होते. पाच प्रवासी सहज बसू शकणाऱ्या प्रशस्त आतील भागांसाठी अँबेसेडर कार लोकप्रिय होती. ही त्यांच्या बळकटपणा आणि आरामदायी राईड गुणवत्तेसाठी ओळखली जाते. हिंदुस्तान मोटर्सने या कारचे खूप मॉडेल्स नवीन नावाने बाजारात आणले. कंपनीने दोन हजार चौदा मध्ये या गाड्यांची विक्री बंद केली. आज देखील लोक या गाडीचे दिवाने असल्याचे पाहायला मिळतं. जेव्हा ही गाडी पहिल्यांदा भारतीय बाजारात आणली गेली, तेव्हा या गाडीची किंमत चौदा हजार रुपये ठेवण्यात आली होती. आजही ह्या गाड्या पश्चिम बंगाल राज्यातील कोलकाता शहरात टॅक्सी स्वरूपात दिसतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.